व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सद्गुरू फार्मच्या अजून एका भन्नाट ब्लॉगमध्ये. आज आपण अनुभवणार आहोत एकदम गावाकडचं, अगदी मोकळ्या ढाकळ्या वातावरणातला एक दिवस. हिरव्यागार शेतात भटकंती आणि गावच्या शेतीमधील खरं सौंदर्य सगळं काही. तर मग चला सुरू करूया. आज आपण निघालो एक भन्नाट रस्ता सफर करायला थेट गावाकडे. शहराच्या धक्काधक्कीच्या आयुष्यातून बाहेर पडून निसर्गाच्या कुशीत हरवायचं असेल तर चला माझ्यासोबत, कारण आपण चाललोय सद्गुरू फार्मच्या दिशेनं. गावाच्या रस्त्याने प्रवास करायची मज्जाच काही वेगळी. इकडे ना ट्रॅफिकचा गोंधळ ना हॉर्नचा आवाज, फक्त मोकळी हवा, शेतातल्या उंच उंच झाडांची साथ आणि वाटेत भेटणारे गावकरी. हेच खरं निसर्गाच्या जवळचं जीवन. गावातून जात असताना आजूबाजूची घरे, तिथली शांतता आणि निवांत असणारे गावकरी आपल्याला इथे दिसत आहे. चला तर मग जात असताना आता आजूबाजूला डोंगर आणि झाडीच दिसत आहे ना. रस्त्यावर पण तशी रहदारी कमीच आहे. कसलं शांत वाटतं आहे ना इथे आजूबाजूला सगळीकडे निसर्ग आणि तिथली शांतता, मातीचा सुगंध आणि ताजी ताजी हवा. गावाकडचं दृश्य म्हणजे गाई म्हशीचं चरणं. गावाकडे पोहोचल्यावर पहिली गोष्ट जाणवते ती म्हणजे इथली शांतता आणि मोकळीक. गावात आलं की इथल्या मातीतलं आपलेपण आपसूक वाटतं. हीच माती, हीच शेतं आणि हेच श्रम आपल्याला अन्न पुरवतात. बघा आपली हिरवीगार शेती. सद्गुरू फार्म म्हणजे निसर्गाच्या कुशीतलं एक असं ठिकाण आहे जिथे शेती ही फक्त व्यवसाय नाही, तर ती आपली संस्कृती आहे. हे बघा, शेतातील गहू वाळणीला पसरले आहेत. शेतातील नुकतीच डोकं वर करून पाहत असलेली पिकं. आणि हे बघा, जिकडे नजर जाईल तिकडे फक्त आणि फक्त हिरवळच दिसत आहे. ताजं ताजं आणि शांत वातावरण, शेतातली भटकंती आणि जवळून सगळं अनुभवणं. पन्हाळगडाच्या पायथ्याला लागून असलेलं हे आमचं गाव आणि आजूबाजूला असणारी ही शेती डोळ्याला एक सुखद अनुभव ठेवून जाते. इथे सगळीकडे जिकडे नजर जाईल तिकडे शेती आणि हिरवळच पाहायला मिळेल.
शेताला पाणी देण्यासाठी मोटारीनं पाणी देण्याची सोय पण आहे. तुम्हालाही असं गावाकडचं फिरणं आवडतं का? आणि पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय पाहायचं आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर आता तुम्हाला एवढं सगळं दाखवण्यात संध्याकाळ पण झाली बघा. हा बघा सूर्य अस्तास जातानाचा एक सुखद दृश्य. गावाकडचं निसर्ग सौंदर्य अनुभवत राहा आणि भेटूया लवकरच एका नव्या सफरीसह.